नमस्कार, मी रमा गोखले. दोन मुले आहेत आणि आत्ता दोन नातवंडांची आजी. हा लॉकडाऊन आला आणि माझे माहेरचे जायचे बेत रद्द झाले. खूप चिडचिड होते आत्ता. तुम्ही म्हणाल, आता या वयात माहेर? एक नाही दोन माहेर आहेत मला. कसे सांगते हा तुम्हाला, चला. त्या काळात माझे लग्न सगळ्यांपेक्षा थोडी उशिराच म्हणजे 22व्या वर्षी झाले. तेव्हा कसे 16-17व्या वर्षी होत असत. माझे लग्न झाले, मला गावातच दिली. त्यात आई माझी सावत्र, म्हणजे माहेर विसरावेच लागणार होते, म्हणून तर तिने गावातच दिली मला. सासरी भरपूर माणसे, सहा नंदा वर्षभर त्यांचे माहेरपण करत राहिले. मला पण आराम हवा असा विचार कधी कोणी केलाच नाही. सगळ्यांचे करण्यात गुंतून गेले आणि हळूहळू आराम या शब्दाचा विसरच पडला. संसारात रमले. दोन मुले, मी नाही अनुभवली आईची माया, पण त्यांना कमी पडून दिले नाही. माझ्या मैत्रिणी माहेरी आल्या की माझे मन पण पिंगा घाली, जाऊन येई माझ्या माहेरी. पण कोण करणार माहेरपण आणि कोण पाठवणार मला? डोळ्यांच्या कडा भरून येई, मी अलगद पदराने पुसून घेई. पण जशी मुले मोठी झाली तसे त्यांना समजू लागले. न कळत का होईना खूप समजदार झाली दोघेही. मुले कॉलेजला असताना हे साथ सोडून गेले. सावत्र आई असल्यामुळे माहेर असे कधी नव्हतेच. आणि इकडे फक्त नंदा. सगळ्यांनी स्वतःचा स्वार्थ बघितला आणि आम्ही मात्र पोरके झालो. दोन्ही मुले गुणी होती. अशी परिस्थिती बघत मोठे झाले. शहरात राहिला मुलगा डॉक्टर होऊन आणि लेक माझी शेवटी परक्याचे धन, तीही गेली उडून. आणि मी मात्र राहिले इथेच माझा अर्धा राहिलेला संसार सांभाळत. मुलगा खूप आग्रह करतो, पण जन्म गेला या गावात, पाय निघत नाही माझा इथून. म्हणूनच लेकीने आणि माझ्या सासूनेनी माझे माहेरपण करायचे ठरवले. दोघी म्हणाल्या, तुम्हाला माहेरपण अनुभवता आले नाही कधीच, मग आता काही बोलायचं नाही. त्यामुळे दर 1-2 महिन्यातून दोघींकडे 8-10 दिवस तरी जावेच लागते. आणि आता हा लॉकडाऊन आला, त्यामुळे इथेच राहावे लागले आहे मला. माझ्या लेकीकडे तर बहीण आणि भाऊ मिळाले मला तिच्या सासू सासरे यांच्या रूपाने. सूनसुद्धा म्हणते, इकडे आलात की मी तुमची आई माझे खायचे प्यायचे सगळे लाड पूर्ण करते, कोणत्याच कामाला हात लावून देत नाही. सुनबाईने तर सर्व पहिले सणसुद्धा साजरे केले माझे. लेकीच्या घरी तर माहेरपणाला गेले की माझी बहीण मला लोणचे, आंब्याची साठी, पापड, कुरड्या काहीच विचारू नका. रक्षाबंधन, भाऊबीज म्हणून भेटवस्तू, साडी, मन अगदी भरून येते माझे. मी पण हक्काने जाते हो. ह्या वस्तू मिळतात किंवा आराम मिळतो म्हणून नाही हो, तर एवढे वर्ष मी ज्यासाठी झुरत राहिले ते प्रेम, आपुलकी, माया मिळते म्हणून हो. नेहमी वाटायचं की कधी मिळेल का मला माहेरचं सुख, पण आता समजते की ते माहेर अनुभवता आले नाही म्हणून काय झाले, हे सुख पण स्वर्गापेक्षा कमी नाही आहे. सगळ्यांसाठी मी खाऊ केला.
खूप साऱ्या भेटवस्तू घेतल्या, कारण माझी पंच्याहत्तरी साजरी करणार होते माझ्या माहेरी. पण त्यावर ह्या लॉकडाऊनमुळे पाणी पडले आणि आत्ता काय, मी एकटीच म्हणून खूप वाईट वाटले. सगळ्यांचे फोटो बघत होते आणि डोळे ओले होत होते. आज माझा वाढदिवस असून फोन नाही म्हणून पण खट्ट झाले आणि तेवढ्यात फोन वाजला, धावत गेले. नातू बोलत होता. त्याने सांगितल्याप्रमाणे कम्प्युटर चालू केला आणि सगळे माझ्यासमोर नोकराला सांगून केक आणायला सांगितला होता. नातवाने, माझ्या विहीणबाईने म्हणजेच माझ्या बहिणीने मला ओवाळले. सगळ्यांनी खूप छान साजरा केला. तेव्हाच खरंच थोडा वेळ का होईना माहेरी जाऊन आल्यासारखे वाटले मला. माझा वाढदिवस आठवणीत राहील असा झाला. आणि मग नातवानी आग्रह केला की काय बरं ते बर्थडे विश. मग आजी, मग काय, माझ्या माहेरी खरोखरच जायला लवकर मिळू दे हीच प्रार्थना केली हो मी आज या वाढदिवशी. कथा पूर्ण काल्पनिक आहे. कशी वाटली नक्की सांगा. अर्थात तुमच्या कमेंटमधून अजून लेख वाचत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.